विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग याचा जो सामान्य ज्ञान आहे त्यामधील महत्त्वपूर्ण टॉपिक राज्यव्यवस्था यावर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. ही जी आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत यामधील हा व्हिडिओ क्रमांक 7 आहे. याआधीचे सर्व व्हिडिओ आपल्याला चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण बघू शकता. दररोज सकाळी 8 वाजता आपला व्हिडिओ येत असतो, त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशात स्थापन डॅडॅश करणे होय. ऑप्शन आहेत, आपण काय करायचं आहे, व्हिडिओ पॉज करायचा, ऑप्शन स्वतः रीड करायचे आणि त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंटमध्ये द्यायचं. म्हणजे एकचं उत्तर 1, 2, 3 असं तुम्ही खाली कमेंट करू शकता. मी तुम्हाला ऑप्शन रीड करण्यापेक्षा डायरेक्ट उत्तर सांगेल, म्हणजे कमी वेळात जास्त प्रश्नांचा सराव होईल. तर लक्षात घ्या, याचं जे कारण आहे किंवा मुख्य उद्दिष्ट आहे ते आहे सामाजिक व आर्थिक लोकशाही स्थापन करणे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण हे राज्याचे एक प्रमुख कोणते कार्य आहे? सामाजिक, कल्याणकारी, सांस्कृतिक की शैक्षणिक? तर मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण हे राज्याचे एक प्रमुख सामाजिक कारण आहे, कार्य आहे. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने भारताचे वर्णन डॅडॅश असे केले आहे. तर काय केलं आहे? तर राज्यांचा संघ असं केलं आहे. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने एका निर्मिती डॅडॅश केली आहे. तर कशाची? तर एक प्रबळ संघ राज्याची या ठिकाणी निर्मिती भारतीय संविधानाने केली आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या मूलभूत हक्कांचे संरक्षक कोण? ऑप्शन आहे संसद, पंतप्रधान, राष्ट्रपती की सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया. तर तुमचे जे मूलभूत हक्क राज्यघटनेत दिलेत त्याच्यावर जर गदा आली तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये जाऊ शकता. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाला एवढी पॉवर आहे. पुढील प्रश्न, भारतातील संसदीय व्यवस्थेचा कोण केंद्रबिंदू आहे? तर जी संसदीय व्यवस्था आहे त्याचा जो प्रमुख केंद्रबिंदू आहे तो कोण असतो? तर पंतप्रधान हे असतात. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कलम 370 अन्वये कोणत्या राज्याला विशेष दर्जा देण्यात आला होता? अगदी सोपा आहे, आर्टिकल 370 मूव्ही तुम्ही बघितला असेल. तर कशाच्या रिगार्डिंग आहे? तर तो मूव्ही आहे जम्मू काश्मीर या राज्याच्या रिगार्डिंग. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाचे प्रमुख उद्दिष्ट कोणते? तर त्याचं प्रमुख उद्दिष्ट आहे लोकशाही तत्वांवर आधारित कायद्याचे राज्य. पुढील प्रश्न, कोलकाता उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र डॅडॅश या संघराज्य क्षेत्रात विस्तारित केलेले आहे. तर कोठे विस्तारित केलं आहे? अंदमान निकोबार बेटे. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठे आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाची एकूण 3 खंडपीठे आहेत. तसेच लक्षात घ्या, समाज कल्याण विभाग या परीक्षेकरिता आपण जर फॉर्म भरला असेल तर सर्व जे पोस्ट आहेत त्याकरिता सिलेबस सेम आहेत. या सर्व सिलेबसवर आधारित आपल्याकडे 18,000 प्लस प्रश्न आहेत. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट बघायला भेटेल, अपडेटेड चालू घडामोडी भेटेल. ॲप डाउनलोड करून तुम्ही कंटेंट बघू शकता, फ्री ऑनलाईन टेस्ट देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला मटेरियलची आयडिया येईल. तसेच टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. या ठिकाणी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, अंकगणित, चालू घडामोडी प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट हे सर्व तुम्हाला मटेरियलमध्ये भेटणार आहे. याकरिता Application डाउनलोड करायचे, त्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहेत. या कोर्सची लिंक देखील दिली आहे. Application डाउनलोड करायचं, त्या ठिकाणी फक्त मोबाईल नंबर आणि OTP टाकायचा आहे. Application डाउनलोड होईल, त्यानंतर तुम्ही पेमेंट करायचं आहे. UPI through, debit card through तुम्ही पेमेंट त्या ठिकाणी करू शकता. जर तुम्हाला पेमेंट करण्यामध्ये कोणतीही अडचण येत असेल तर तुम्ही मला 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? तर राज्याचा जो निधी असतो तो राज्यपालांच्या अखत्यारीत असतो. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयात एक मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त अन्य किती न्यायाधीश आहेत? तर ते आहेत एकूण 60. पुढील प्रश्न, राज्याच्या आर्थिक व्यवहारावर पूर्ण नियंत्रण कोणाचे असते? तर ते असते विधानसभेचे. पुढील प्रश्न, दुहेरी शासन संस्था असलेल्या पद्धतीला काय म्हटले जाते? तर त्याला संघराज्य असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, बलवंतराय मेहता समितीने डॅडॅश पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केली होती. तर ही कोणती आहे? तर त्रिस्तरीय संस्था, ज्यामध्ये सर्वात खाली असतो ग्रामस्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर. ग्रामस्तरावर असते ग्रामपंचायत, तालुका स्तरावर असते पंचायत समिती, त्याच्यावरती असते जिल्हा परिषद. अशा पद्धतीने त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस बलवंतराय मेहता समितीने केली आहे. पुढील प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदान पात्रतेचे वय 21 वरून 18 वर्षे करण्यात आले? तर ही जी घटना दुरुस्ती आहे ती आहे 61वी घटना दुरुस्ती. त्यानंतर पुढील क्वेश्चन, विधान परिषदेच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहे? तर लक्षात घ्या, दर 2 वर्षांनी 1/3 सभासद त्या ठिकाणी निवृत्त होतात आणि याचा जो कार्यकाल असतो तो 6 वर्षांचा असतो. म्हणजेच दर 2 वर्षांनी माणूस रिटायर होईल, त्या ठिकाणी नवीन माणसाची नियुक्ती केली जाते. आणि लक्षात घ्या, जी राज्यसभा आहे किंवा विधान परिषद आहे त्याला काय म्हणतात? तर स्थायी असं म्हटलं जातं, स्थायी सभागृह, कारण की ही जी सभागृह आहे ते एकाच वेळेस कधीच विसर्जित होत नाही. जसं की लोकसभा आणि जी विधानसभा असते त्यामध्ये आपल्याला माहीत असेल की 5 वर्षानंतर निवडून दिले जातात आणि एकाच वेळेस सर्व त्या ठिकाणी काय केलं जातं तर विसर्जित केली जातात. त्यामुळे ह्या ज्या दोन आहेत लोकसभा आणि विधानसभा याला अस्थायी सभागृह आणि राज्यसभा आणि विधान परिषद याला स्थायी सभागृह असे म्हटलं जातं. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. राज्यपाल विधान परिषद एकूण सदस्य संख्येच्या किती सदस्यांची नियुक्ती करतात? तर ते करतात 1/6. पुढील प्रश्न, भारताचे नागरिकत्व नियमित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर तो अधिकार आहे संसदेला. पुढील प्रश्न, घटना समिती कधी अस्तित्वात आली? तर घटना समिती ही 1946ला अस्तित्वात आली आहे. पुढील प्रश्न, भारत निधर्मी राज्य कोणत्या वर्षी बनलं? ऑप्शन आहेत 1947, 48, 50 की 76. तर विद्यार्थी मित्रांनो, हा तुमच्यासाठी होमवर्क म्हणून प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली लगेचच कमेंट करत आहे. तसेच महिला व बालविकास विभाग यावर जरी आपणाला मटेरियल पाहिजे असेल, याला आपण क्वेश्चन बँक म्हणू शकतो, त्यासोबत टेस्ट सिरीज देखील म्हणू शकतो. यात देखील 18,000 प्रश्न आहेत. प्राईज आहे 500 रुपये. यात तुम्हाला सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट, अपडेटेड चालू घडामोडी आहेत. तुम्हाला ॲप डाउनलोड करून तुम्ही फ्री कंटेंट बघा, ऑनलाईन टेस्ट द्या. त्यानंतर तुम्हाला जर मटेरियल आवडलं तर परचेस करा. यामध्ये तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटणार आहेत. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका आणि फुल लेंथ टेस्ट हे सर्व या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. ॲप डाउनलोड करण्यामध्ये किंवा कोर्स परचेस करण्यामध्ये कुठलीही अडचण येत असेल तर तुम्ही मला 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली सकाळी 8 वाजता येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. Thank you.